पहलगामच्या घटनेनंतर ठिकठिकाणी मुस्लिम व्यापाऱ्यांवर बहिष्कार घातला जावा अशा आशयाचे बोर्ड झळकायला सुरुवात झाली आहे. काही ठिकाणी आंदोलनं तर काही ठिकाणी हातात बोर्ड घेऊन उभं राहत मुस्लिमांवर बहिष्काराची मागणी केली जात आहे. एकीकडे हे सुरू असतानाच कुठे गर्दी तर कुठे सुरक्षेचं कारण देत गावातल्या मशिदीत बाहेरच्या मुस्लिमांना प्रवेश बंदी करण्यात येत आहे. महत्त्वाचं म्हणजे गाव पातळीवर बैठका घेऊन ठराव करत गावात अधिकृत फ्लेक्स लावून या बंदीची घोषणा करण्यात येत आहे. स्थानिक मुस्लिमांच्या उपस्थितीतच हे ठराव संमत झाल्याचे सरपंचांचे म्हणणे आहे. नेमकी सध्या स्थिती काय आहे आणि हे संपूर्ण प्रकरण काय आहे तेच समजून घेऊया आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अनुष्का आणि तुम्ही पाहताय दैनिक Rajya Loktantra. पिरंगुटच्या ग्रामपंचायतीकडे जायला लागलं की प्रत्येक चौकात मोठमोठे फ्लेक्स दिसतात. जाहीर सूचना असं लिहिलेल्या या बोर्डावर लिहिलंय, पिरंगुट गावामध्ये बाहेरून येणाऱ्या सर्व मुस्लिम बांधवांना कळवण्यात येतं की समस्त गावकरी मंडळी पिरंगुट व स्थानिक मुस्लिम बांधव यांच्या विशेष सभेमध्ये झालेल्या ठरावामध्ये गावामधील मशिदीत स्थानिक मुस्लिम बांधव वगळता परप्रांतीय मुस्लिम बांधव, व्यवसायानिमित्त पंचक्रोशीमध्ये असलेले मुस्लिम बांधव व अन्य आजूबाजूच्या गावातील मुस्लिम बांधवांना सुरक्षेच्या दृष्टीने मशिदीमध्ये येण्यास व प्रार्थनेसाठी प्रतिबंध करण्यात आलेला आहे. तसेच मशिदीच्या क्षमतेपेक्षा बाहेरून येणारे बांधव जास्त असल्याने गावाची कायदा सुव्यवस्था व शांतता यास अडथळा निर्माण होत आहे. तरी या ठिकाणी फक्त स्थानिक मुस्लिम बांधवच प्रार्थना करतील याची इतर परप्रांतीय व पंचक्रोशीमधील मुस्लिम बांधवांनी नोंद घ्यावी. या बोर्डच्या खाली समस्त गावकरी मंडळी पिरंगुट असा उल्लेखही करण्यात आला आहे. यासाठी गावाने ग्रामपंचायतीतल्या हॉलमध्ये बैठक घेऊन हा निर्णय घेतल्याचं पिरंगुटचे सरपंच सांगतात. माध्यमांशी बोलताना सरपंच चांगदेव पोवळे म्हणाले, या मशिदीमध्ये क्षमतेपेक्षा जास्त गर्दी होत होती. त्यामध्ये येणारे लोक नेमकं कोण आहेत हे ओळखता येण्याची शक्यताच नाही. या लोकांकडे कसलेही आयडेंटिटी कार्ड नव्हते. यामुळे सुरक्षेचा मुद्दा लक्षात घेत आम्ही बंदी घालण्याचा निर्णय घेतला. स्थानिक मुस्लिम बांधवही या बैठकीला उपस्थित होते आणि त्यांचाही याला स्पष्ट पाठिंबा आहे. आता शुक्रवारच्या नमाजासाठी येणारे लोकांचे I D proof स्थानिकांकडून तपासले जाणार असल्याचं पिरंगुटचे पोलीस पाटील प्रकाश पोवळे यांनी सांगितलं. माध्यमांशी बोलताना ते म्हणाले, गुरुवारी आमच्या ग्रामस्थ मंडळींची मीटिंग झाली. त्यामध्ये मुस्लिम, मराठा वगैरे सगळेच होते. आमचं गाव एकोप्याचं आहे, कारण फक्त एकच समाज जास्त येतो आणि रहदारीला अडथळा येतो. एक दिवस आमच्या कॉलेजच्या मुली येत होत्या, त्यांना जायला रस्ताच नव्हता. त्यांनी तक्रार केल्यावर आम्ही मौलानांना विचारलं तर ते म्हणाले हे बाहेरचे आहेत, गेल्या दोन तीन शुक्रवारपासूनच यायला लागले होते, त्यामुळे आम्ही त्यांच्यावर बंदी घातली. बाहेरच्या लोकांवर बंदी आहे, स्थानिक व्यावसायिक आहेत त्यांचं काही नाही आम्हाला. पिरंगुटमध्ये असा ठराव अलीकडेच झाला असला तरी पुणे जिल्ह्याच्या आजूबाजूच्या अनेक गावांमधून असे ठराव झाले आहेत. पिरंगुटच्या शेजारच्या घोटावडे, लवळे तसंच वडकी या गावांमध्येही अशी बंदी घालण्यात आली आहे. तर खेड शिवापूरमध्येही असा बंदीचा फलक झळकला होता, मात्र तो अधिकृत नसल्यानं आणि कोणी लावला याची कल्पना नसल्याचं स्थानिकांचं म्हणणं आहे. लवळे गावात निर्णय होण्याला व्हॉट्सअप ग्रुपवर आलेल्या तक्रारी कारणीभूत ठरल्याचं स्थानिक सांगतात. गर्दी होत असल्याचं आणि पार्किंगचं कारण इथं देण्यात आलं. स्थानिक लोकांच्या ओळखीच्या लोकांचाच प्रवेश दिला जाईल असं इथे ठरवण्यात आलं होतं. सुरुवातीला इथे देखील बाहेरच्या सगळ्यांनाच बंदी असेल असा ठराव मांडण्यात आल्याचं लवळे गावाचे ग्रामस्थ शाहिस्ते खान इनामदार म्हणाले. कोण कोणत्या उद्देशाने येतंय ते आम्ही सुद्धा सांगू शकत नाही, त्यामुळे आमच्याकडे असा ठराव करण्यात आला की बाहेरच्या लोकांना बंदी आहे. पण त्याला मी विरोध करून सांगितलं की आपल्याकडे जे लोक दहा वीस वर्ष झाली राहत आहेत त्यांना बंदी नको. मग आम्ही असा निर्णय केला की बाहेरच्या लोकांना नव्हे तर अनोळखी लोकांना बंदी. स्थानिक मुस्लिमांच्या सहमतीने हा निर्णय झाल्याचं सांगितलं जात असलं तरी पिरंगुट मस्जिदीचे पदाधिकारी आमिर यांनी असा ठराव होणार आहे याची आपल्याला कल्पना दिली गेली नसल्याचं सांगितलं. बैठकीला उपस्थित असलो तरी अशी कोणाला बंदी कशी करणार असा सवालही त्यांनी उपस्थित केला होता. एकीकडे मशिदींमध्ये प्रवेश बंदीचे निर्णय होत आहेत तर दुसरीकडे ठिकठिकाणी सुरू झालेल्या आंदोलनांमध्ये थेट मुस्लिम व्यापाऱ्यांवर बहिष्कार घालावा अशीच हाक दिली जात आहे. पहलगामच्या घटनेनंतर सोलापूरमधल्या नवी पेठमध्ये अशा आशयाचे बोर्ड घेऊन उभं राहत काही तरुणांनी आंदोलन केलं. इतकंच नाही तर कोणत्या दुकानांचे मालक मुस्लिम आहेत याची यादीही व्हॉट्सअप ग्रुपवर शेअर करण्यात आली. जात नव्हे तर धर्म विचारला, त्यामुळे तुम्ही धर्म विचारून खरेदी करा अशा आशयाचे या पोस्ट होत्या. तसेच पोस्टवरही अशाच मजकूर होता. कोल्हापुरातही छत्रपती शिवाजी मार्केटच्या इमारतीच्या बाहेर सकल हिंदू समाजाच्या वतीने लावण्यात आलेल्या एका फ्लेक्सवर दहशतवाद असाच संपवावा लागतो म्हणून शंभर टक्के आर्थिक बहिष्कार घाला अशी हाक देण्यात आली आहे. त्यावर छत्रपती संभाजीराजेंच्या हत्येचा संदर्भ देतानाच अफजल खान वधाचं चित्र झळकवण्यात आलं आहे. त्यामुळे आता पहलगाम हल्ल्यामुळे महाराष्ट्रात आणि देशात पुन्हा हिंदू मुस्लिम वाद समोर येत आहे. हिंदू असो वा मुस्लिम, प्रत्येकाने आपलं कर्तव्य जाणून या वादापासून वंचित राहणं गरजेचं आहे. पहलगाम हल्ला हा देशांतर्गत वाद निर्माण करण्यासाठी झाला आहे याची जाणीव आपल्याला असली पाहिजे आणि जर आपण हिंदू मुस्लिम वाद घालत बसलो तर त्यात दहशतवाद्यांचं ध्येय पूर्ण होईल. बाकी याबद्दल तुमची मते आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि जर Rajya Loktantra चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. दैनिक Rajya Loktantra.